तर फ्रेंड्स, खूप जणांच्या कमेंट्स येत होत्या की मॅडम आम्हाला आमचं पोट कमी करायचं आहे, वजन कमी करायचं आहे, आमचं एज खूप कमी आहे पण वजन खूप जास्त आहे, किंवा आमचं एज खूप जास्त आहे आणि वजन पण खूप जास्त आहे, कसं कमी करावं काहीही समजत नाही. दे बघा, मी तुम्हाला सांगते, माझ्या चॅनलवरती मी एकदम सोपे एक्सरसाइज व्हिडिओ अपलोड करत असते. तुम्हाला त्या एक्सरसाइज दिवसातून ॲटलिस्ट तीस मिनटं तरी काढून करायच्या आहेत. तीस मिनटं नसेल तर वीस मिनटं काढून करा, चालेल, किंवा एक तास वेळ असेल तर एक तास करा. आता बघा, मी तुम्हाला असा काही डाएट सांगणार आहे ना, यामुळे तुम्ही तुमचं वजन हे हंड्रेड पर्सेंट कमी करणार आहात. आता तुम्हाला काय करायचंय, आजच्या दिवसापासून ते पूर्ण तुम्हाला गणपती यायच्या अगोदर म्हणजे पंधरा दिवसाचा आपल्याकडे वेळ आहे. ह्या पंधरा दिवसामध्ये नो चिटिंग, काहीही करायचं नाहीये. जसं सांगते तसं फॉलो करा. पंधरा दिवसात तुमचं तीन किंवा चार किलो वजन तुम्ही आरामात कमी करू शकणार आहात, किंवा तुमची बॉडी तुम्हाला हलकी हलकी वाटणार आहे. पण तुम्ही किती ह्या गोष्टी फॉलो करताय हे सगळं त्याच्यावरती अवलंबून असणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला सांगणार आहे काय करायचंय. सगळ्यात पहिल्यांदा तीन लिटर तरी तुम्हाला पाणी प्यायचंय. जर तुमचं वजन साठपेक्षा वरती असेल तर तीन किंवा साडेतीन लिटर पाणी प्या. त्याच्या खाली असेल की कमी असेल वजन पण शरीरावरचा फॅट कमी करायचा असेल तर काय करा, तीन किंवा अडीच लिटर पाणी तुम्हाला प्यायचं आहे. आता बघा, पाण्याचं झालं, हे कंपल्सरी तुम्हाला प्यायचंच आहे एवढं पाणी. हां, हळूहळू प्या, थांबून थांबून प्या. प्यायचंय म्हणून जबरदस्ती प्यायचं नाही, हळूहळू शरीराला सवय होऊ दे, दोन तीन दिवसांनी आपणच सवय होणार आहे. आता हे झालं की सकाळी उठल्यावरती जी तुम्हाला मी ड्रिंक सांगणार आहे ना, ती तुम्हाला कंपल्सरी घ्यायची आहे. खूप छान आहे, यामुळे तुमच्या पोटावरचा फॅट कमी व्हायला, तुमचं मेटाबॉलिझम जास्त फास्ट व्हायला मदत होणार आहे.
तर तुम्हाला काय करायचं आहे, एक भांडं घ्यायचं आहे, म्हणजे एक टोप घ्या आणि त्याच्यामध्ये तुम्हाला ना पूर्ण दोन ग्लास एवढं पाणी घ्यायचं आहे. आता इथे मी माझ्या अंदाजाने घेते, याचं पूर्ण प्रॉपर दोन ग्लास पाणी होतात. आता हे यामध्ये तुम्हाला रात्री ह्या गोष्टी तुम्हाला रात्री करून ठेवायच्या आहेत. एक चमचा ओवा घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर इथे एक दालचिनीचा मोठा तुकडा घेतलेला आहे आणि हे पाणी आपल्याला झाकून ठेवायचं आहे आणि सकाळी हे पाणी आपल्याला उकळवायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला एक छोटा तुकडा अद्रकचा किसून टाकायचा आहे. खूप छान पाणी आहे, याच्यामुळे तुमचा मेटाबॉलिझम चांगलं होणार आहे, तुमची चरबी कमी व्हायला मदत होणार आहे.
आता ही ड्रिंक घेऊन झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, नाश्ता. तर नाश्ता
सकाळी मी नऊ साडेनऊच्या दरम्यान नाश्ता केलेला आहे. इथे मी ग्रीन टी घेतलेली आहे. ग्रीन टी ऐवजी तुम्ही आपण जे सकाळी मॉर्निंगला ड्रिंक घेतलेली आहे ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि इथे मी पालक, मूग, पनीर आणि हिरवे मूग याचा मी डोसा आणि सेम आपल्याला टिक्की बनवून घेतलेली आहे. आणि याच्यामध्ये मी पनीर ॲड केलेला आहे, कांदा, टोमॅटो कापून टाकलेला आहे. असं मी याच्यामध्ये आतमध्ये भरून एक पराठा रेडी केलेला आहे. तुमच्याकडे जो नाश्ता आहे तो तुम्हाला घ्यायचा आहे, पण याची क्वांटिटी तुम्हाला लक्षात ठेवायची आहे.
आता हा नाश्ता झाल्याच्या नंतर आपल्याला जर तुम्हाला भूक लागलेली असेल तरच तुम्हाला कोणतं तरी एक फ्रूट्स खायचं आहे. तर ही एक तुम्ही सीझनेबल फळ खाऊ शकता. आता ते फळ खाऊन झालं, फळ नसेल तर हातात बसतील एवढे तुम्हाला चुरमुरे किंवा शेंगदाणे किंवा चणे हे तुम्ही खाऊ शकता. आता हे खाऊन झालं की त्यानंतर दुपारचं जेवण, दुपारचं जेवण तुम्हाला हे अशा प्रकारे करायचं आहे.
आता जेवण मी एक की किंवा दीडच्या दरम्यान केलेलं आहे. जेवणामध्ये नाचणीची भाकरी, काकडी पूर्ण एक मोठ्या साईजची आहे, थोडीशी चटणी आहे जी तुमच्याकडे चटणी आहे ती. इथे मी चणे आणि शेंगा याची उसळ बनवलेली आहे. याच्यामध्ये तेलाचा वापर मी अजिबात केलेला नाही, एकदम थोडंसं तेलाचा वापर केलेला आहे फक्त भाजीमध्ये. आणि एक ग्लास इथे मी ताक घेतलेला आहे. हे एवढंच आपलं पोषणमध्ये जेवण असणार आहे. तुमच्याकडे जे आहे ते घ्या, फक्त क्वांटिटी बघायची आहे. असं जेवलात ना तर तुमचं वजन बरोबर मेंटेनमध्ये राहणार आहे. आता इथे जर तुम्ही भाकरी खात नसाल तर एक छोटा वाटी तुम्हाला भात घ्यायचा आहे, बस एवढाच तुमचा हा मील असणार आहे.
आता तुम्ही दुपारचं जेवण जेवलात, आता तुम्हाला बघा ह्या सगळ्याच्या टायमिंग पण फिक्स असणार आहेत. सकाळचा नाश्ता नऊ साडेनऊच्या आत करायचा आहे, कंपल्सरी करायचाच आहे. कुठेही ऑफिसला जात असाल डब्यामध्ये कॅरी करा, चालेल. हे पंधरा दिवस हा तुम्हाला स्ट्रिक्ट डाएट फॉलो करायचा आहे. असं पण नाही की खूप कठीण आहे, जे घरात बनतंय तेच तुम्हाला खायचं आहे. आता दुपारचं जेवण पण तुम्हाला एक किंवा दीडच्या दरम्यान करा, जास्तीत जास्त दोन वाजेपर्यंत करायचं आहे. तर संध्याकाळी संध्याकाळी आता आपण जी सकाळी आपण जी ड्रिंक बनवलेली आहे ती तुम्ही संध्याकाळी घेऊ शकता. एक्स्ट्रा बनवून ठेवा जास्त, की असं तुम्ही तीन टाईम घ्याल असं तुम्हाला बनवून ठेवायचे आहे. आता जर तुम्हाला ग्रीन टी आवडत नसेल तर, नाहीतर तुम्हाला दोन टाईम तरी ती ड्रिंक घ्यायची आहे जी आपण मॉर्निंगला घेतलेली आहे ती. आता जर ग्रीन टी आवडत असेल तर ग्रीन टी तुम्हाला लेमन टीमध्ये छान फ्लेवर येतो, तो तुम्हाला घ्यायचा आहे. संध्याकाळी तुम्हाला कंपल्सरी घ्यायची आहे. आवडत नसेल तर ती ड्रिंक घ्या, चालेल. किंवा सोपचं पाणी करा, दालचिनी लवंग टाका, चालेल, जे तुम्हाला पाणी आवडेल ते. याच्यामुळे तुमचं मेटाबॉलिझम चांगलं होणार आहे, तुमचं वजन कंट्रोलमध्ये राहणार आहे. आता ह्या गोष्टी झाल्या की त्याच्यासोबत जर तुम्हाला काहीतरी खावंसं वाटत असेल तर ह्या मुठीमध्ये बसेल एवढंच घ्यायचं आहे, याच्या व्यतिरिक्त काहीच घ्यायचं नाहीये. पाणी पित राहिल्यामुळे तुमच्या शरीराला सवय होणार आहे, जास्त भूक सुद्धा लागणार नाहीये. आता हे झालं की संध्याकाळचं जेवण.
संध्याकाळचं जेवण ना खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे आता तुम्ही किती कुठल्या वेळेला जेवताय आणि किती प्रमाणामध्ये खाताय. बघा मी इथे माझं हे संध्याकाळी ना सातच्या अगोदरच मी हे सूप रेडी केलेलं आहे. सेम मी जे स दुपारी चण्याची जे आपण उसळ मी घेतलेली आहे ना त्याचंच मी इथे सूप बनवलेलं आहे. आणि काय नाही, साधं सिंपल कांदा, टोमॅटो, मिरची आणि चणे मिक्सरला वाटून मी त्याचं सूप बनवलेलं आहे. असं पण नाही की मी त्याला फोडणी पण दिली नाही, फक्त उकळवलेलं आहे आणि त्याच्यासोबत एक मोठी काकडी, बस एवढंच माझं हा रात्रीचा मील असणार आहे. तुमचं पोटसुद्धा भरलेलं राहणार आहे आणि तुम्हाला भूकसुद्धा जास्त लागणार नाहीये.
अशा प्रकारे तुमचं जेवण असणार आहे. आता हे जेवण झाल्यानंतर तुम्हाला सेम जशी सांगितलेली आहे ती ड्रिंक तुम्हाला घ्यायची आहे, जी आपण मॉर्निंगला घेतलेली आहे ती. ह्या सगळ्या गोष्टी फॉलो करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला बाहेरचे ऑइली पदार्थ अजिबात खायचे नाही आहेत. हे पंधरा दिवस काहीही डीप ऑइली काहीही खायचं नाही आहे. घरात जे बनतंय तेच खायचं आहे, ते सुद्धा कमी तेलाचा वापर करूनच जेवायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला साखर, मैदा, कोल्ड्रिंक्स, बाहेरचे पॅकेट्स फूड हे सगळ्या गोष्टी तुम्हाला बंद करायच्या आहेत. साखरेचा साखरसुद्धा कमी करा. आता काही जण बोलतील आम्हाला चहा प्यायची सवय आहे, चहाशिवाय आम्ही राहू शकत नाही. ठीक आहे, ज्यांना खूप सवय आहे त्यांनी काय करायचं आहे, खाली पोट चहा प्यायचा नाही आहे. काय करा, नाश्त्यासोबत थोडा, जिथे तुम्ही एक कप पिताय तिथे अर्धा कप करा आणि तो तुम्हाला नाश्त्यासोबत घ्यायचा आहे. काहीतरी खाताना तुम्ही तो चहा पिऊ शकता. साखरेचा वापर कमी करा. गुळा गूळ घ्या. गुळात असं नाही की साखर कमी केली म्हणून गुळ गुळाने तुमचं वजन वाढणार नाही आहे, तर असं नसतं. गुळाचा वापरसुद्धा कमी करायचा आहे. कमी करा चहाचं प्रमाण, हळूहळू सवय होईल बॉडीला. ह्या सगळ्या गोष्टी फॉलो करा. रात्रीची तुम्हाला आठ किंवा सात तास तरी झोप एकदम शांतपणे घ्यायची आहे. साडे दहापर्यंत झोपण्याचा प्रयत्न करा. सकाळी लवकर उठा, सगळं डेली रुटीन सेम फॉलो करा आणि दिवसातून थोडा वेळ काढून एक्सरसाइज करा. थोडा वेळ पाच मिनटं प्राणायाम करा. खूप छान दिवस जाणार आहे. तुम्हाला स्वतःलाच फील होणार आहे. तुम्हाला बघा पाच दिवसातच तुमची बॉडी एवढी छान प्रसन्न वाटेल ना की तुम्हाला त्या गोष्टीची सवय होईल. जर सवय केलात तर हेल्दी राहाल, फिट राहाल, कोणतेही आजार होणार नाही, कुठलाही त्रास होणार नाही. माझ्या चॅनलवरती कंबरदुखीसाठी, पाठ, गुडघे सगळ्यासाठी मी एक्सरसाइज व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, नक्की जाऊन पाहू शकता. चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ तुम दररोज घेऊन येत असते ना त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. आणि व्हिडिओ आवडत असतील ना तर व्हिडिओला एक लाईक करा. हा व्हिडिओ कुठून पाहताय हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला ना तर फ्रेंड्स व्हिडिओला लाईक करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.